36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरात दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सकाळीच भगवान महावीर यांच्या 2663व्या जयंतीनिमित्त भव्य अश्वरथातून आणि ढोल ताशांच्या गजरात सकल जैन समाजाच्या वतीने मिरवणूक काढत मिरवणूक मार्ग जैन मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, जिजामाता चौक, मारुती चौक मार्गे राजीव गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पुन्हा जैन मंदिर या ठिकाणी महाअभिषेक आणि आरती करून संपन्न झाले. यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच येथील जैन मंगल कार्यालयामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जैन समाजासह गंगापूर शहरातील व्यापारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंगे, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.